महाराष्ट्राचा अभिमान maharashtradinman.
मुसलमानांच्या सर्वोच्च नेत्याने मोहन भागवतांचा राष्ट्रपिता म्हणून उल्लेख केला. जा भाजपड्यांना विचारा त्यांना जाऊन की हिंदुस्थानचे राष्ट्रपिता म्हणालेत का पाकिस्तानचे राष्ट्रपिता त्यांना म्हणालेत.
खुद को चाहिए काजू बादाम, पानी में उतरे तो सर्दी जुकाम.
Uddhav Thackeray आणि राज ठाकरे एकत्र येणार का? आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी.
कुठेही गेले माझ्या हात खाली आहे, रिकामे आहे, माझ्या हातात काय नाही, आता काय नाही, आता काय नाही. कधी होतं? जेव्हा होतं तेव्हा पण नाही दिले, आता पण नाही दिला, उद्या पण देणार नाही. द्यायला दानत लागते, दानत.
आमच्या अंगावरती येतं. अरे तुम्हाला लाज लज्जा शरम काय आहे की नाही? या देशामध्ये हिंदू धर्म विचारून गोळ्या घालणाऱ्या अतिरेक्यांच्या देशाबरोबर तुम्ही क्रिकेट खेळता. म्हणजे बाप देशप्रेमाचं नाटक करतो, ढोंग करतो आणि पोरगा क्रिकेट खेळतो. ही तुमची घराणेशाही.
या एकनाथ शिंदेचे हात दोन्ही देणारे देणारे. ही लेना बँक नाही, देणारे बँक, देना बँक आहे.
नमस्कार, मी vijay chormare. Maharashtra dinmanमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. शिवसेनेचे दोन दसरा मेळावे आज झाले, म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा मेळावा आणि दुसरा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेचा मेळावा, असे दोन मेळावे आज संध्याकाळी झाले. खरं तर आजचा दिवस हा मेळाव्यांचा दिवस होता तसं बघितलं तर, म्हणजे सकाळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा दसरा मेळावा झाला, त्यानंतर पंकजा मुंडे यांचा भगवान गडावरचा मेळावा झाला आणि त्यानंतर मनोज जरांगे यांचा नारायण गडावरचा मेळावा झाला. असं सगळं आजचं दसऱ्याचं वातावरण हे राजकीय मेळाव्यांचं वातावरण होतं आणि त्यातले सर्वात महत्त्वाचे म्हणजे राजकीय दृष्ट्या महत्त्वाचे मानले जातात ते शिवसेनेचे मेळावे. म्हणजे पूर्वी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या कारकिर्दीत शिवसेना दसरा मेळाव्याची परंपरा सुरू झाली आणि ही परंपरा शिवसेना फुटल्यानंतर म्हणजे Uddhav Thackeray यांनी ती सुरूच ठेवली, परंतु त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांनी सुद्धा आपली शिवसेना हीच मूळ शिवसेना आहे असं म्हणून एकनाथ शिंदे यांनी सुद्धा ही परंपरा सुरू ठेवली आणि त्या निमित्तानं आपलं शक्ती प्रदर्शन करणं, आपल्या कार्यकर्त्यांना दिशा देणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकमेकांच्या विरोधात टीकास्त्र सोडणं असं या दसरा मेळाव्यांचं स्वरूप राहिलेलं आहे. म्हणजे विचारांचं सोनं लुटायलाच दसरा मेळाव्याला चला असं वगैरे म्हटलं जातं, पण विचारांचं सोनं न लुटता हे परस्परांच्यावर एकूण आरोप प्रत्यारोपांच्या फैरी धरतात. मला वाटतं आरोप प्रत्यारोपांच्या फैरीलाच हे विचारांचं सोनं म्हणतात. अर्थात शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्यासाठी हे आरोपांसाठीचे नवीन मुद्दे मिळणं, नवीन शब्द मिळणं हे त्यांच्यासाठी विचारांचं सोनं असे जर त्यांना वाटत असेल तर त्यात काही चूक मानण्याचं कारण नाही.
खरं तर या मेळाव्याच्या निमित्तानं दोन गोष्टी लक्षात घ्यायला लागतात की Uddhav Thackeray यांचं भाषण आणि एकनाथ शिंदे यांचं भाषण. म्हणजे यावर्षी आतापर्यंत 3 मेळावे झाले, त्या तिन्ही मेळाव्यांच्यामधून आपल्याला एक गोष्ट दिसलेली आहे, ती म्हणजे Uddhav Thackeray यांचं मेळाव्यातलं भाषण अत्यंत प्रभावी होतं. एकनाथ शिंदे हे Uddhav Thackeray यांच्या इतके प्रभावी वक्ते नसल्यामुळं आणि त्यांची वक्तृत्वशैली तेवढी प्रभावी नसल्यामुळं हा दोन्ही मेळाव्यानंतर प्रभाव उद्धव ठाकरेंचाच राहतो हे यापूर्वी दिसून आलेलं होतं आणि आजच्या मेळाव्यात सुद्धा तेच दिसून आलेलं आहे. म्हणजे तसं बघितलं तर आजचा जो सामना होता तो एकतर्फी सामना होता आणि या एकतर्फी सामन्यात पुन्हा एकदा Uddhav Thackeray यांनी बाजी मारलेली आहे. अर्थात ही बाजी Uddhav Thackeray यांनी मारलेली असली तरी एकनाथ शिंदे हे यांचं भाषण अत्यंत निष्प्रभ झालं किंवा वाईट झालं असा मुद्दा नाही. मुद्दा असा आहे की एकनाथ शिंदे हे आता सत्तेत आहेत आणि Uddhav Thackeray विरोधात आहेत. त्यामुळं विरोधकांना सरकार संदर्भात बोलण्यासाठी बरेच मुद्दे असतात आणि Uddhav Thackeray यांच्याकडे असे प्रचंड मुद्दे होते, भरपूर मुद्दे होते. ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसंदर्भातले होते, ते महाराष्ट्रातल्या महायुतीच्या सरकार संदर्भातले होते आणि केंद्रातल्या नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालच्या सरकार संदर्भातले सुद्धा होते. त्यामुळं असे मुद्दे घेऊन Uddhav Thackeray यांनी आक्रमकपणे हल्लाबोल केला. त्याचवेळी एकनाथ शिंदे यांच्याकडे मात्र खूपशा सकारात्मक गोष्टी होत्या. म्हणजे त्यांनी या पूर परिस्थितीच्या काळात आपण आपल्या शिवसैनिकांनी पूरग्रस्तांना केलेली मदत, त्या मदती संदर्भातलं विवेचन केलं. शिवसैनिक सदैव मदतीसाठी तत्पर असतो, आपण कसे प्रत्येक संकटाच्या ठिकाणी मदतीसाठी धावून जातो हे सुद्धा त्यांनी सांगितलं. त्या संदर्भातली शिवसैनिकांनी केलेल्या मदती संदर्भातली एक त्यांनी क्लिप सुद्धा दाखवली आणि सरकार पूरग्रस्तांना वाऱ्यावर सोडणार नाही, दिवाळीपूर्वी त्यांना सर्व प्रकारची मदत केली जाईल. आतापर्यंत सुद्धा शिवसैनिकांनी आपण स्वतः ठिकठिकाणी मदत पोहोचवलेली आहे, परंतु सरकार या पूरग्रस्तांची दिवाळी गोड केल्याशिवाय राहणार नाही अशी ग्वाही एकनाथ शिंदे यांनी या निमित्तानं दिलेली आहे. अर्थात शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या मेळाव्याचा प्रामुख्यानं भर हा यापूर्वीच्या भाषणात सुद्धा आपण बघितलं असेल की तो पंतप्रधान मोदी यांच्या संदर्भात खूपसं बोलून म्हणजे केंद्र सरकारची वकिली करणं, त्यांचा प्रवक्ता असल्यासारखं बोलणं आणि मोदींची खुशामत करणं अशा प्रकारचं एकनाथ शिंदेचं भाषण आतापर्यंत राहिलेलं आहे. आजच्या मेळाव्यात सुद्धा त्याचंच प्रत्यंतर आलं.
आम्ही दिल्लीला जातो, दिल्लीला जातो, तुमच्यासारखे 10 जनपथला मुजरे करायला जात नाही, पैसे महाराष्ट्राच्या विकासाला आणायला जातो. आम्ही महाराष्ट्राच्या विकासासाठी पैसे आणायला जातो आणि 10 लाख कोटी रुपये जे आले महाराष्ट्राच्या विकासासाठी केंद्राने दिले. बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण कोणी केलं? राम मंदिर बांधण्याचं अयोध्येमध्ये बाळासाहेब म्हणाले, मला एक दिवस प्रधानमंत्री बनवा, मी राम मंदिर बांधेन आणि काश्मीरचं 370 कलम हटवेन. कोणी हटवलं?
त्यांना तुम्ही टीका करताय. अरे मोदीजीने बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण केलं, त्यांच्यावर टीका करताय.
म्हणजे एकीकडे Uddhav Thackeray हे पहलगामचा हल्ला, त्यानंतर सिंदूर, ऑपरेशन सिंदूर आणि एवढं सगळं होऊन सुद्धा भारतानं पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळणं या संदर्भात आक्रमक भूमिका घेतात. म्हणजे बाप राष्ट्रभक्तीच्या गप्पा मारतो आणि मुलगा मात्र क्रिकेट खेळतो अशी थेट नाव न घेता पण त्यांनी थेट टीका अमित शहा यांच्यावर केलेली आहे आणि भारत पाकिस्तान यांच्यातल्या क्रिकेटला तीव्र विरोध केलेला आहे. या परिस्थितीत एकनाथ शिंदे यांनी मात्र कसं मोदींनी पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला, ऑपरेशन सिंदूर राबवलं, या गोष्टींचं विवेचन करून मोदींची बाजू सावरण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला दिसतो. आजच्या भाषणातला मला जो सगळ्यात Uddhav Thackeray ंच्या दृष्टीनं किंवा आजच्या एकूण सगळ्या ह्याच्यात राजकीय वातावरणातला सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा वाटला तो Uddhav Thackeray यांनी मांडला. म्हणजे तो मुद्दा म्हणजे अगदी सुरुवातीपासून जेव्हापासून Uddhav Thackeray यांनी महाविकास आघाडी सोबत शिवसेना नेलेली आहे आणि महाविकास आघाडीसोबत सरकार स्थापन केलं आणि ते महाविकास आघाडीचा भाग बनलेले आहेत, तेव्हापासून सातत्यानं भारतीय जनता पक्षाकडून त्यांच्यावर टीका करण्यात येत होती की त्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे. आपल्याला आठवत असेल की महाविकास आघाडीचं सरकार असताना पालघर जिल्ह्यात तिथं एका ग्रामस्थांनी गैरसमजातून 3 साधूंच्यावर हल्ला केला होता आणि त्यात त्यांचा मृत्यू झालेला होता. तर त्यावेळी सुद्धा कसं Uddhav Thackeray ंच्या राज्यात हिंदूंच्यावर हल्ले होत आहेत, हिंदू साधूंच्या हत्या केल्या जात आहेत असा प्रचार अपप्रचार करण्यात आलेला होता. प्रत्यक्षात वस्तुस्थिती अशी होती की तिथं मुलं पळवणारी टोळी आल्याची अफवा काही दिवस पसरली होती, त्यासाठी लोक गस्त घालत होते. त्याचवेळी आपल्या गुरुच्या मृत्यूनंतर त्याच्या अंत्यदर्शनासाठी गुजरातकडे जाणारे हे साधू तिथं त्या लोकांच्या तावडीत सापडलेले होते आणि त्यांची हत्या झालेली होती. हत्या ज्या गावात झाली होती त्या गावात भारतीय जनता पक्षाची ग्रामपंचायत ताब्यात होती आणि त्या लोकांनी हत्या केली होती. तरी सुद्धा Uddhav Thackeray यांच्या नावानं शंक केलेला त्यावेळी होता. तर हे सातत्यानं तेव्हापासून टार्गेट करण्यात येतंय की आता ज्यावेळी काँग्रेस सोबत राहिल्यानंतर मुस्लिम मतदार हे उद्धव ठाकरेंच्या बाजूने मतदान करतायत किंवा अन्य काही गोष्टी असतील, त्या त्यावेळी Uddhav Thackeray यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे, Uddhav Thackeray यांनी मुस्लिमांचं लांगुल चालन सुरू केलेलं आहे असा आरोप सातत्याने केले जातात. आजच्या दसरा मेळाव्यात Uddhav Thackeray यांनी या आरोपांचा अत्यंत तीव्रपणे, कठोरपणे प्रतिवाद केलेला आहे, मुद्देसूदपणे प्रतिवाद केलेला आहे, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. म्हणजे आमच्या अंगावर याल, हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून आमच्या अंगावर याल तर आम्ही सोडणार नाही असं थेट आव्हान Uddhav Thackeray यांनी दिलेलं आहे. आणि त्यांनी त्या संदर्भात काही उदाहरणं दिलेली आहेत. म्हणजे त्यांनी म्हटलंय की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मेहनतीला 100 वर्ष संघ 100 शताब्दी साजरी करतोय, तर या 100 वर्षाच्या मेहनतीला भारतीय जनता पक्षाच्या आताच्या या सगळ्या कर्तृत्वाच्या निमित्तानं विशाल फळ आलेली पाहायला मिळतात.
आणि मग 100 वर्ष झाल्यानंतर मोहन भागवतांना मी सांगतोय की भागवत साहेब, हे तुमचे चेले चपाटे आहोत. 100 वर्ष झाल्यानंतर तुम्हाला समाधान आहे का की ज्या कामासाठी 100 वर्ष संघाने मेहनत केली आणि त्या मेहनतीला आज लागलेली ही विषारी फळं, ही फळं बघितल्यानंतर तुमचं समाधान होतंय का? तुम्हाला आनंद मिळतोय का की याचसाठी केला होता अट्टाहास, ही विषारी सगळी फळं त्या झाडाला लागलेत? आणि मला असं वाटतं की कदाचित भागवत साहेबांना सांगता येत नसेल, पण RSSचा हेतू ब्रह्मदेवाचा बाप होण्याचा असेल, पण ब्रह्मदेव नाही झाला, ब्रह्म राक्षस झालेला आहे. आणि मुद्दामून तुम्हाला सांगतो मी, ब्रह्म राक्षस हा शब्द जाणीवपूर्वक वापरतो आहे. सगळ्यांनी घरी जाताना गुगलवरती ब्रह्म राक्षस या शब्दाचा अर्थ बघा.
त्यांनी पहिला जो मुद्दा आपल्यावरच्या आरोपाचा संदर्भात केलाय की हिंदू आणि मुस्लिम यांच्यातील अंतर कमी करण्यासाठी सरसंघचालक मोहन भागवत हे प्रयत्न करतायत, तेव्हा त्यांना मोहन भागवतांनी हिंदुत्व सोडलंय असं तुम्हाला म्हणायचंय का, असं म्हणण्याचं धाडस आहे का, असं आव्हान त्यांनी भारतीय जनता पक्षाला दिलेलं आहे.
आमच्या अंगावरती हिंदुत्व हिंदुत्व म्हणून येताना मोहन भागवतांनी जे सांगितले, गेल्या काही वर्षातली त्यांची वाक्य आहेत, मुस्लिमों को लेकर RSS chief Mohan Bhagwat की बैठक में लिया गया बड़ा निर्णय, अब घर घर पहुंचेंगी टीम. RSS प्रमुख मोहन भागवत ने दिल्ली में मुस्लिम धर्मगुरुओं के साथ बैठक की, जिसका उद्देश्य हिंदू और मुसलमानों के बीच की दूरी को कम करना है. पिछले 3 वर्षों से भागवत इस दिशा में सक्रिय है, मदरसों का दौरा कर रहे हैं और मुस्लिम नेताओं से मिल रहे हैं. हे जे बेंबीच्या देठापासून ओरडणारे भाजपडे आहेत त्यांना विचारतोय, मोहन भागवतांनी हिंदुत्व सोडले बोलण्याची हिंमत आहे का तुमची? आहे हिंमत?
ज्यावेळी मोहन भागवतांनी एका मशिदीला भेट दिली तेव्हा तिथल्या मशिदीच्या मुस्लिम धर्माच्या प्रमुखानं मोहन भागवत हे राष्ट्रपिता आहेत असं म्हटले होतं. तर त्या संदर्भात भाजपची भूमिका काय आहे, त्या मोहन भागवत यांच्या हिंदुत्वासंदर्भात तुम्हाला प्रश्न विचारायचा का, असा प्रश्न Uddhav Thackeray यांनी विचारलेला आहे. सोफिया कुरेशी या भारतीय सैन्य दलातल्या वरिष्ठ अधिकारी ज्यांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये अत्यंत माध्यमांशी संवादाची अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली, त्या सोफिया कुरेशी यांच्या संदर्भात भारतीय जनता पक्षाच्या एका नेत्यानं त्या अतिरेक्यांची बहीण आहेत असं विधान केलेलं होतं. त्याची आठवण Uddhav Thackeray यांनी आज करून दिलेली आहे.
कारण एका बाजूला तुम्ही सोफिया कुरेशीला पाकिस्तानांची बहीण म्हणताय, अतिरेक्यांची बहीण म्हणताय, दुसऱ्या बाजूला बिल्किस बानोवरती अत्याचार करणाऱ्यांची तुम्ही स्वागत करून मिरवणूक काढताय आणि त्याच वेळेला मोदी सांगतायत की मुस्लिम महिलांकडनं रक्षाबंधन करून घ्या. एका बाजूला बटेंगे तो कटेंगे म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला मोदी सांगतात की लहानपणी त्यांच्या आजूबाजूला मुस्लिम लोकांची सगळी वस्ती होती, त्यांच्या घरी ईदच्या वेळेला जेवण सुद्धा मुस्लिम घरातून यायचं.
काय नेमकं तुम्ही देशप्रेमी तरी आहात का? नक्की तुम्ही हिंदू तरी आहात का? जा स्वतःचं तपासून घ्या, हिंदू म्हणून काय असतं ते आहे की नाही नीट बघून या.
बिल्किस बानो, गुजरातच्या 2002च्या ज्या हिंसाचारामध्ये बिल्किस बानो ही अत्याचारात बळी ठरली होती, सामूहिक बलात्काराची बळी ठरली होती. तिच्यावर बलात्कार करणाऱ्यांचा सत्कार भारतीय जनता पक्षाच्या तिथल्या लोकांनी केला होता. त्याची आठवण Uddhav Thackeray करून दिलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना रक्षाबंधनाला आवाहन केलं होतं की तुम्ही मुस्लिम महिलांच्याकडून राख्या बांधून घ्या. तर या सगळ्या गोष्टींची उजळणी Uddhav Thackeray यांनी केलेली आहे आणि भारतीय जनता पक्षाला थेट आव्हान दिलेलं आहे की हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून आमच्या अंगावर याल तर तुम्हाला जड जाईल, सोपं जाणार नाही, असं थेट आव्हान केलेलं आहे. आणि त्याच्याच पुढचा मुद्दा त्यांनी जो मांडलेला आहे तो ऑपरेशन सिंदूर आणि त्यानंतर आशिया चषकाच्या निमित्तानं पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळणं, तिथं बाप देशप्रेमाचं नाटक करतो आणि पोरगा क्रिकेट खेळतो, ही तुमची कसली घराणीशाही आहे असा प्रश्न यावेळी Uddhav Thackeray यांनी विचारलेला आहे.
आणि देशप्रेम तुम्ही आम्हाला शिकवताय. काल परवाकडे झालेली जी क्रिकेट मॅच एशिया कप, तो जिंकल्यानंतर जो माणूस क्रिकेटची तुलना युद्धाबरोबर करतो तो माणूस बेशरम आहे. क्रिकेट आणि पाकिस्तान बरोबर कशाला थोतांड केली तुम्ही? ऑपरेशन सिंदूर. तुम्हीच आम्हाला सांगितलं ना की पेहलगाममध्ये धर्म बघून, धर्म विचारून गोळ्या घातल्या. हिंदू आहे घाल गोळी, हिंदू आहे घाल गोळी. मग एक तर तुमचं सरकार तिकडे 10 वर्ष बसले, तुमच्या देशामध्ये हिंदू सुरक्षित नाहीये. या देशामध्ये हिंदू धर्म विचारून गोळ्या घालणाऱ्या अतिरेक्यांच्या देशाबरोबर तुम्ही क्रिकेट खेळता. म्हणजे बाप देशप्रेमाचं नाटक करतो, ढोंग करतो आणि पोरगा क्रिकेट खेळतो, ही तुमची घराणेशाही.
आणि बिहारमध्ये म्हणजे महाराष्ट्रातल्या पूरग्रस्तांना अद्याप केंद्राकडून काही मदतीचं आश्वासन आलेलं नाही, मदतीची घोषणा झालेली नाही. अशा परिस्थितीत बिहारमध्ये मात्र महिलांच्या खात्यावर 10,000 रुपये प्रत्येकी जमा करण्यात ची घोषणा नरेंद्र मोदी यांनी केलेली आहे. म्हणजे बिहारमधल्या मतदारांना लाच द्यायला तुमच्याकडे पैसे आहेत आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्यासाठी पैसे नाहीत, असा प्रश्न सुद्धा Uddhav Thackeray यांनी या निमित्ताने विचारलेला आहे.
बिहारमध्ये निवडणुकांच्या तोंडावरती पंतप्रधान तिथल्या महिलांच्या अकाउंटमध्ये 10-10 हजार रुपये त्यांनी टाकलेत. जवळपास किती? 10-1 हजार कोटी रुपये. 10-1 हजार कोटी. काय प्रस्ताव आला होता बिहारमधून? तिकडे निवडणुका असल्यानंतर प्रस्तावाची गरज नाही. तुम्हाला मतं विकत घेण्यासाठी तुमच्याकडे पैसे आहेत, पण उद्ध्वस्त झालेल्या महाराष्ट्रासाठी द्यायला तुमच्याकडे पैसे नाहीत, हा माझा जाहीर आरोप आहे.
गेल्या निवडणुकीत सुद्धा मोदी तिकडे गेले होते आणि लिलाव केला. बिहार के लिए मैं पैकेज देना चाहता हूं, कितना दे दूं? 50,000 दे दूं की 70,000, 70,000 दे दूं की 90,000? आणि करत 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 1.25 लाख कोटी रुपये त्यांनी तिकडे जाहीर करून टाकले होते. 1.25 लाख कोटी मिळाले की नाही मिळाले बिहारच्या जनतेला माहिती. म्हणजे तुमच्याकडे पैसे आहेत, पण तुम्हाला महाराष्ट्राला, तुम्ही महाराष्ट्रावरती अन्याय करताय, अन्याय तुमच्या मनामध्ये आहे, महाराष्ट्रावरती सूड घ्यायचंय तुम्हाला.
अगदी 40 मिनिटाच्या भाषणात Uddhav Thackeray यांनी, समोर पाऊस पडत होता, पावसात कार्यकर्ते भिजत होते, पण पाऊस पडत असताना सुद्धा कार्यकर्ते जागच्या हललेले नाहीत. पावसात सगळे शांतपणे सभा ऐकत बसलेत. अर्थात नंतरच्या एकनाथ शिंदे यांच्या मेळाव्यात त्यांनी त्यावर सुद्धा लक्ष केलेलं आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की तुम्ही तिथं पाऊस पडतोय, कार्यकर्ते शिवसैनिक चिखलात बसलेले आहेत आणि तुम्ही मात्र मंचावर, तुम्ही मात्र रेड कार्पेटवरून चालत गेलेला आहात, तिथं तुमचं रेड कार्पेटवरचं चालणं चाललेलं आहे, अशी टीका एकनाथ शिंदे यांनी त्याचा संदर्भ देऊन केलेली आहे. पण वस्तुस्थिती अशी आहे की Uddhav Thackeray यांच्या सभेत कार्यकर्ते पाऊस पडत असताना सुद्धा जागेवरून हललेले नाहीत. त्यांनी GST संदर्भात जो बचत उत्सवाचं आवाहन केलेलं आहे नरेंद्र मोदींनी, त्याच्यावरही टीका केलेली आहे. म्हणजे GST काही नेहरूंनी लावला होता का? तुम्हीच लावलेला होता, तुम्हीच कमी केला, मग त्याचा उत्सव कसला साजरा करता, असा प्रश्न Uddhav Thackeray यांनी इथं विचारलेला आहे. Uddhav Thackeray यांनी अनेक गोष्टी महापालिकेच्या संदर्भात, महापालिकेची तिजोरी कशी लुटलेली आहे, रीती केली आहे, या शिवसेनेचे तिथलं मुदत संपल्यानंतर, म्हणजे प्रशासनाचा कारभार आल्यानंतर, म्हणजे भारतीय जनता पक्षाकडेच महापालिकेचा कारभार गेल्यानंतर महापालिकेची तिजोरी कशी रीती केलेली आहे याच्या संदर्भात ज्या दिवशी लोकप्रतिनिधी निवडून तिथं महापालिकेत जातील त्यावेळी त्याचं चित्र लोकांच्या समोर येईल आणि आम्हीच सत्तेत येणार आहोत. मुंबई महापालिकेत सत्तेत कुणी येण्याचा प्रश्नच नाही, तर आम्ही एकूण महापालिकेच्या आर्थिक स्थिती संदर्भातली श्वेतपत्रिका काढणार आहोत, प्रसिद्ध करणार आहोत, असं सुद्धा Uddhav Thackeray यांनी जाहीर केलेलं आहे.
कारण आता निवडणुका येत आहेत, मुंबई महापालिकेची निवडणूक आहे, निवडणूक तुम्ही लावाच, जनता वाटच बघते. आज येताना सुद्धा मुंबईच्या रस्त्याची झालेली चाळण हे सगळेजण बघतायत, अख्खी मुंबई भोगते. जरा कुठे पाऊस झाल्यानंतर तुंबणारी मुंबई, तुम्ही ते मेट्रो आणि मोनो चालू ठेवण्याच्या ऐवजी मुंबईमध्ये आता बोट सेवा सुरू करा. मेट्रोचं स्टेशन तुंबतंय, मोनोरेल लटकते, खड्डे पडतायत, ट्रॅफिक वाढतोय. आणि हे आपले महापालिकेत भाजपचा महापौर झालाच पाहिजे म्हणून बोंबलून हे पुन्हा दिल्लीला जातात अमित शहा. आणि मग जसजशा निवडणुका जवळ येत आहेत तसतसे आता भाजपवाले यांना दुसरा उद्योग नाही, हे पुन्हा हिंदू मुस्लिम करायला लागलेले आहेत. असतील इकडे सुद्धा मुसलमान आले असतील, येऊ द्यात, कारण शिवसेना प्रमुखांनी सांगितलेलं आहे या देशामध्ये धर्म कोणता कोणाचाही कोणताही असू शकतो. आम्ही हिंदू आहोत, कोणी मुसलमान आहेत, कोणी ख्रिश्चन आहेत, धर्म कोणाचा कोणताही असला तरी राष्ट्र धर्म हा एकच असला पाहिजे, तो म्हणजे आपला हिंदुस्थान.
उद्धव आणि राज एकत्र येण्यासंदर्भात चर्चा सुरू होती. आज त्या संदर्भात नवीन काही घोषणा किंवा काही मुद्दा येईल का अशी उत्सुकता होती, पण आज त्या संदर्भात नवीन काही मुद्दा आला नाही. 5 जुलैला आम्ही राज उद्धव एकत्र येणार का असा प्रश्न विचारला जात होतो. मग 5 जुलैला काय झालं? आम्ही एकत्र आलेलो होतो, मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेलो होतो आणि मराठी माणसांनी ही मुंबई रक्त सांडून मिळवलेली आहे, ती व्यापाऱ्यांच्या खिशात जाऊ देणार नाही, त्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत, अशा पद्धतीनं त्यांनी आपल्या एकत्र येण्याचं समर्थन केलं आहे.
Uddhav Thackeray आणि राज ठाकरे एकत्र येणार का? अरे मग 5 जुलैला काय केलं होतं आम्ही? आणि तेव्हा मी बोललेलो आहे, आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी. जिथे माझ्या मातृभाषेचा घात होत असेल तिथे मी मराठी माणसामध्ये फूट पडू देणार नाही.
म्हणजे एकूण भारतीय जनता पक्षाच्या हिंदुत्वाचा जो ढोंग आहे त्या ढोंगाला दणका Uddhav Thackeray यांनी दिलेला आहे. आणि ती प्रामुख्यानं सुरुवात भाषणाची ही मराठवाड्यातली अतिवृष्टी आणि तिथं शेतकऱ्यांच्यावर आलेलं संकट त्या अनुषंगाने त्यांनी केलेलं आहे. आणि त्यांनी त्या संदर्भात काही मागण्याही लोकांच्या समोर ठेवल्या आहेत. म्हणजे संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करा, हेक्टरी 50,000 रुपये मदत द्या, मराठवाड्यात नाही तर आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत. आणि अंधभक्तांच्या म्हणजे एक प्रश्न विचारला जातो किंवा या मेळाव्याच्या आधी चर्चा होती की Uddhav Thackeray काय कार्यक्रम देणार, तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की अंधभक्तांच्या डोळ्यावरची पट्टी काढणे हाच आपला यापुढचा कार्यक्रम राहणार आहे.
पण जनता संकटात आहे, खड्ड्यात घाला तुमच्या संज्ञा, पण त्यांना पहिले मदत द्या. मी कालही बोललोय, आधीही बोललोय, आजही परत बोलतोय की सगळे निकष बाजूला ठेवा आणि ज्यांचं ज्यांचं नुकसान झाले त्या शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत ही केलीच पाहिजे.
तर उद्धव ठाकरेंच्या या भाषणात एकूण त्यांनी आपल्या हिंदुत्वासंदर्भात भारतीय जनता पक्ष शंका घेतो त्याला उत्तर देण्याचं मुद्देसूद तार्किक पद्धतीनं आणि ठोसपणे उत्तर देण्याचं काम यांनी Uddhav Thackeray यांनी या संदर्भात केलं आहे. त्यांनी म्हटले तुम्ही थांबवलं नाही तर तुमचे टोप्या घातलेल्या फोटोंचं प्रदर्शन आम्ही भरवू, हे असं जाहीर आव्हान Uddhav Thackeray यांनी दिलेलं आहे. अर्थात Uddhav Thackeray यांची कोंडी करण्यासाठी भारतीय जनता पक्षाकडून सातत्यानं त्यांनी हिंदुत्व सोडल्याचा आरोप होतो, त्याला पहिल्यांदाच इतक्या मुद्देसूदपणे आणि इतक्या सविस्तरपणे उत्तर Uddhav Thackeray यांनी दिलेलं आहे. एकनाथ शिंदे यांच्या मेळाव्यात प्रामुख्यानं सगळा भर होता, म्हणजे आधीच्या वक्त्यांचा, नेत्यांचा सातत्यानं एक भर असतो Uddhav Thackeray यांच्यावर टीका करणं, त्यांच्या कार्यशैलीवर टीका करणं, आणि त्याचंच प्रत्यंतर आजच्या मेळाव्यात सुद्धा दिसून आलं. Uddhav Thackeray यांच्यावर टीका झाली. रामदास कदम यांनी तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूनंतर 2 दिवस त्यांचं पार्थिव देह का ठेवलेला होता, त्याचं काय कारण होतं, या संदर्भात काही लोकांच्या मनात शंका निर्माण होतील अशा पद्धतीची संदिग्ध विधानं केली आणि एका नव्या वादाला, नव्या चर्चेला रामदास कदम यांनी तोंड फोडलेलं आहे. म्हणजे हे सातत्यानं जेव्हापासून एकनाथ शिंदे यांचा गट शिवसेनेतून बाहेर पडला तेव्हापासून सातत्यानं Uddhav Thackeray यांच्या संदर्भात, शिवसेना प्रमुखांशी असलेल्या त्यांच्या संबंधाच्या संदर्भात एक संशयाचं वातावरण निर्माण करण्याचे प्रयत्न सातत्यानं केले जात आहेत. मला वाटतं आज 3 वर्षानंतर हा सिलसिला थांबलेला नाही. पुन्हा त्यांनी त्याचंच आज रामदास कदम यांनी काही नवीन गोष्टी लोकांच्या पुढे ठेवलेल्या आहेत. एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला आहे. शेतकऱ्यांनी धीर सोडू नये, त्यांनी तुम्हाला उभार देण्याचं काम आम्ही करणार आहोत, दिवाळीपूर्वीपर्यंत तुम्हाला मदत देणार आहोत असं त्यांनी जाहीर केलेलं आहे, असं आश्वासन दिलेलं आहे. आणि आपले हात नेहमी देणारे असतात. Uddhav Thackeray यांनी कधी कुणाला काही दिलेलं नाही, ते कधी काही देत नाहीत. माझे हात रिकामे आहेत, मी काही देऊ शकत नाही असं म्हणतात. आणि तुम्ही सत्तेत होतात, तुमच्याकडे सगळं काय होतं, त्यावेळेस तुम्ही कधी काय दिलं नाही असं सांगून एकनाथ शिंदे यांनी एकूण जे मुख्यमंत्र्यांचा वैद्यकीय सहाय्यता निधीपासून अनेक गोष्टींचे दाखले दिलेले आहेत आणि Uddhav Thackeray यांनी कधीही कुणाला कसली मदत केली नाही असा त्यांनी नेम साधलेला आहे. प्रॉपर्टीचा लोभ आम्हाला नाही, आम्हाला बाळासाहेबांच्या विचार हीच आमची संपत्ती असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
खुद को चाहिए काजू बादाम, पानी में उतरे तो सर्दी जुकाम. ही अशी अवस्था आहे, अशी परिस्थिती आहे. आणि मग आता पण मला कोणीतरी फोन केला होता, रामदास भाईंनी बघितलं ते सगळं चित्र तिथलं, मला कोणीतरी फोन केला, बोले सगळे लोक बसले चिखलामध्ये, शेतकऱ्यांच्या आयुष्याचा चिखल झालाय, पण नेत्यांच्या पायाला चिखल लागू नये म्हणून रॅम्प लावलाय, रॅम्प वॉक चालू आहे, रॅम्प वॉक. अरे सर्वसामान्य माणूस हाच आपला केंद्रबिंदू आहे, हाच आपला आधार आहे. आणि म्हणून जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हा देखील मी म्हणालो, मी चीफ मिनिस्टर नाही, कॉमन मॅन आहे, कॉमन मॅन. मी आता डीसीएम आहे, डेप्युटी चीफ मिनिस्टर, मी म्हणतो आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन आहे. शेवटी सर्वसामान्य माणसाची बांधिलकी, सर्वसामान्य माणसाची नाळ तुटता कामा नये.
कुठेही गेले, माझ्या हात खाली आहे, रिकामे आहे, माझ्या हातात काय नाही, आता काय नाही, आता काय नाही. कधी होतं? जेव्हा होतं तेव्हा पण नाही दिले, आता पण नाही दिला, उद्या पण देणार नाही. द्यायला दानत लागते, दानत. या एकनाथ शिंदेचे हात दोन्ही देणारे देणारे. ही लेना बँक नाही, देणारे बँक, देना बँक आहे.
आणि मग Uddhav Thackeray यांनी जसं ज्या आरोप केला की भारतीय जनता पक्षानं ही महापालिकेची तिजोरी रिती केली, एकनाथ शिंदे यांनी उलटा त्यांच्यावर आरोप केला की मुंबई महापालिका तुमच्याकडे होती, 30 वर्षे तुम्ही ही मुंबई महापालिका ओरबाडलेली आहे, ते सगळे पैसे कुठं गेले, ते तुम्ही लंडनला ठेवले का, असा प्रश्न त्यांनी या निमित्ताने विचारलेला आहे. दुसरी एक गमतीची भाग म्हणजे ज्या सरकारमध्ये, महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे हे मंत्री होते, त्या सरकारचं महाविकास आघाडी सरकारचं महाबिघाडी सरकार असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच आपण ज्या सरकारमध्ये काम केलंय त्या सरकारला महाबिघाडी सरकार, स्थगिती सरकार असं अशी विशेषणं त्यांनी स्वतः लावलेली आहेत. हा एक विरोधाभास ही लक्षात घेतल्या वाचून राहत नाही. आणि मगाशी म्हटलं त्या पद्धतीनं म्हणजे त्यांनी ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भात नरेंद्र मोदींची मोठ्या प्रमाणावर वकिली केलेली आहे. त्यामुळं आणि हेच नेहमीचे मुद्दे एकनाथ शिंदे यांच्या भाषणात होते. दोन्ही मेळावे आजचे जर तुलनात्मक बघितले तर सुरुवातीला म्हटलं त्याप्रमाणे Uddhav Thackeray विरोधी पक्षात आहेत, त्यामुळे स्वाभाविकपणे सरकारविरुद्ध बोलण्यासाठी त्यांच्याकडे अनेक मुद्दे होते आणि त्यांचा त्यांनी अत्यंत प्रभावीपणे पुरेपूर वापर केलेला आहे. एकनाथ शिंदे हे नेहमी यापूर्वी सुद्धा मेळाव्यांच्यामध्ये Uddhav Thackeray यांचं भाषण संपल्यानंतर काही मिनिटांनी एकनाथ शिंदे यांचं भाषण सुरू होतं, जेणेकरून Uddhav Thackeray यांनी जे आरोप केले असतील त्या आरोपांना त्यांना उत्तर देता यावं. आजच्या मेळाव्यात एकनाथ शिंदे यांच्या दुर्दैवानं म्हणा किंवा कसं म्हणा, त्यांनी Uddhav Thackeray यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर सुरुवातीच्या एक दोन कमेंट वगळता नंतर अजिबात टीका केली नाही. त्यांचं टार्गेट हे इथलं महाराष्ट्रातलं महायुती सरकार आणि त्यापेक्षा केंद्रातलं मोदींचं सरकार असं होतं. त्यामुळं जर आपण हा आजचा Uddhav Thackeray आणि एकनाथ शिंदे यांचा सामना होता असं जर म्हणायचं झालं तर हा सामना एकतर्फी होता. या एकतर्फी सामन्यात Uddhav Thackeray यांनी बाजी मारलेली आहे. धन्यवाद.